नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. रथसप्तमीचा जो सण आहे, रथसप्तमीचं जे व्रत आहे ते आता जवळ आलेलं आहे. माघ शुक्ल सप्तमीला हे रथसप्तमीचं व्रत केलं जातं. याच दिवसाला सूर्य जयंती असं सुद्धा म्हणतात. या रथसप्तमीचं अनन्य साधारण महत्त्व असं धर्मशास्त्रीय ग्रंथामध्ये सांगितलंय. बऱ्याच वेळेला रथसप्तमी म्हणजे फक्त हळदी कुंकू किंवा गुळाची पोळी खाणं इथपर्यंतच मर्यादित असते, पण या व्रताचं काय महत्त्व शास्त्रात आहे, त्याची कथा काय आलेली आहे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊ. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. धर्मशास्त्रीय ग्रंथांमध्ये रथसप्तमी अर्थात माघ शुक्ल सप्तमीचं अनन्यसाधारण असं महत्त्व सांगितलंय. शास्त्रकार असं सांगतात की माघ शुक्ले तु सप्तम्याम यो अर्चयेत भास्करन नरः आरोग श्रियमाप्नोती शर्करा घृतपायसैः. या दिवशी साक्षात सूर्यनारायणाची पूजा करून, कारण सूर्य आणि अग्नी या देवता अशा आहेत की ज्या प्रत्यक्ष दृग्गोचर होतात, दृष्टीला दिसतात, इतर देवता आपल्याला दिसत नाहीत. त्यामुळे सूर्याचं पूजनाचं अनन्यसाधारण महत्त्व पंचायतन पूजेत सुद्धा आहे. तर या सूर्याचं शर्करा, घृत आणि पायस म्हणजे तांदूळाची खीर, खडी साखर आणि तूप यांचा नैवेद्य दाखवून जर या दिवशी पूजन केलं तर आरोग्य श्रियमाप्नोती म्हणजे रोगी असतील तर ते रोगमुक्त होतात, दरिद्री असतील तर ते लक्ष्मीवान होतात असं सांगितलंय. या व्रताचं महत्त्व सांगताना अजूनही असं सांगितलं की सूर्यग्रहण तुल्यातु शुक्ला माघस्य सप्तमी अरुणोदय वेलायाम तस्याम स्नानम महाफलम. या दिवशी अरुणोदयाच्या वेळेला स्नान करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अरुणोदय म्हणजे सूर्योदयाच्या आधीचा साधारणपणे शहाण्णव मिनिटं म्हणजे दीड तासाचा कालावधी तो असतो. तर या सूर्योदयाच्या दीड तास आधी या दिवशी स्नान करायला सांगितलेलं आहे अरुणोदयाच्या दिवशी, आणि त्याचं जे आहे तेच फळ सर्वात जास्त या दिवशी अरुणोदयाच्या स्नानाचं आहे. या दिवशी दान धर्माचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. व्यतिपातेच वैधृतौ पक्षांतेच दिनक्षये माघ मासे तु सप्तम्याम दानम बहुफलम भवेत असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलंय. व्यतिपात नावाचा योग असेल, वैधृती योग असेल, अमावस्या पौर्णिमा आणि माघ शुक्ल सप्तमी अर्थात रथसप्तमी या दिवशी जे काही आपण सत्पात्री दान करू, सुवर्णदान असेल, वस्त्रदान, अन्नदान असेल, तर त्याचं अनंतपट फळ मिळतं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. रथसप्तमीबद्दल असंही शास्त्रामध्ये सांगितलंय की माघ मासे सीते पक्षे सप्तमी कोटी भास्करा तस्याम स्नानार्घ दानाभ्याम आयुरारोग्य संपदा. कोटीपट असं फळ या व्रताचं मिळत असतं. स्नान, अर्घ्यदान, जप तप इत्यादी जे काही तुम्ही या दिवशी कराल त्याचं कोटीपट फळ मिळतं आणि आरोग्य, आयुष्याची, विशेषतः दीर्घायुष्याची प्राप्ती होत असते. आता हे रथसप्तमीचं व्रत नक्की कसं करायचंय, त्याचा विधी काय आहे ते आपण आता जाणून घेऊयात.
सर्वप्रथम रथसप्तमीच्या आदल्या दिवशी म्हणजे षष्ठीच्या दिवशी एक भुक्त राहून, म्हणजे एकदाच जेवायचंय सकाळी, रात्री जेवायचं नसतं सूर्य सूर्यास्तानंतर. एक भुक्त राहून सप्तमीच्या दिवशी पहाटे म्हणजे मी आता सांगितलं तसं अरुणोदयाला स्नान करायचं असतं. सोन्याची, रुपयाची किंवा मातीची पणती लावून सूर्याचं ध्यान करायचं त्यानंतर, आणि मग तो दिवा वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा असतो. घराच्या अंगणात या दिवशी रक्तचंदनाने सूर्याचा सात घोड्यांचा रथ आणि त्यावर अरुणासह सूर्य प्रतिमा काढायची असते. त्यानंतर विशिष्ट मंत्रांनी सूर्याचं ध्यान करून त्याची षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करायची असते या दिवशी. गोवऱ्यांच्या विस्तवावर मातीच्या भांड्यात खीर शिजवून, खीर म्हणजे तांदूळाची खीर जिला पायस असं म्हणतात, ती शिजवून तिचा नैवेद्य सूर्यनारायणाला अर्पण करायचा असतो. सप्तधान्य, सात रुईची पानं, सात बोरं ही सूर्याला या दिवशी व्हायची असतात आणि अर्घ्यप्रदान सूर्याला करायचे. विशेषतः अष्टांग अर्घ्य सांगितलेले आहेत. पाण्यामध्ये हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता, बिल्वपत्र असेल, फूल असेल इत्यादी घालून अर्घ्यदान द्यायचं. आपापल्या गुरुजींना या दिवशी यथाशक्ती दक्षिणा देऊन सायंकाळी हळदी कुंकू करायचं असतं. आणि पूजन झाल्यानंतर एक विशेष प्रार्थना करायची सूर्याला, यदा जन्म कृतम पापम मया जन्मसु जन्मसु तन्मे रोगंच शोकंच माकरी हंतु सप्तमी अशी प्रार्थना करून एतज्जन्म कृतम पापम यच्च जन्मांतरार्जितम मनोवाक्कायजम यच्च ज्ञाता ज्ञाते च ये पुनः सप्तविधम पापम स्नानान्मे सप्तसप्तिके सप्तव्याधी समायुक्तम हर माकरी सप्तमी असं म्हणून सूर्याला अर्घ्य प्रदान करायचं असतं. आणि अशा पद्धतीने हे सूर्यनारायणाचं जे व्रत आहे त्या अत्यंत भक्तिभावाने जो रथसप्तमीच्या दिवशी करेल त्याला दीर्घायुष्याची प्राप्ती होते, आरोग्य प्राप्त होतं, जे काही रोगराई आपल्याला सतावत असेल ती सुद्धा नष्ट होत असते असं शास्त्रामध्ये सांगितलंय. या रथसप्तमी व्रताची कथा जी पुराणात आली, जी भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितली, ती अशी आहे की कंबोज देशामध्ये यशोवर्मा नावाचा राजा राहत होता. त्याला वृद्धापकाळी विविध नवस सायासांनी एक मुलगा झाला, पण तो मुलगा जो झाला तो जन्मतःच रोगी होता. राजांनी त्यावेळेला जाणकार ज्योतिषाला विचारल्यानंतर त्यांनी त्याची पत्रिका बघून असं सांगितलं की पूर्वजन्मामध्ये या मुलांनी गरिबांना छळलंय, सूर्याची पूजा केलेली नाही, म्हणून त्याला ही जी काही रोगग्रस्त अवस्था आहे ती प्राप्त झाली आहे. राजाला त्यांनी रथसप्तमीचं व्रत करायला सांगितलं. ज्यायोगे राजांनी रथसप्तमी सूर्याची पूजा केली, त्याचं व्रत केलं आणि त्याच्या पुण्याने हा मुलगा रोगमुक्त झाला असं भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितलंय. त्यामुळे रोगग्रस्त व्यक्तींनी किंवा निरोगी आत्ता जे असतील पुढच्या काळात रोगराई होऊ नये अशीही इच्छा प्रत्येकालाच असते. तर त्यामुळे रथसप्तमी व्रताचा फायदा प्रत्येकाने घ्यायला हरकत नाही. या पद्धतीने व्रत करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्याही काही प्रतिक्रिया जर असतील याविषयी तर आम्हाला जरूर कळवायला विसरू नका. नमस्कार.